नमस्कार मित्रांनो, मला सगळ्या यूट्यूबर्सचा एकच विचारायचं आहे, ज्यावेळेस तुमच्याकडे कंटेंट नसतं तेव्हा तुम्ही काय करता? असंच झालेलं आहे माझ्याबरोबर. मी नेहमी डेव्हलपमेंटचे व्हिडिओज बनवत असतो किंवा माहितीचे व्हिडिओ बनवत असतो किंवा कधीतरी व्लॉग, पण आज माझ्याकडे काही म्हणजे कंटेंटच नव्हतं. तर मी म्हटलं काय करू, पण असं नाही की तुम्हाला काय दाखवणार नाही. परत मी एका ठिकाणी आलो जिथं मी आता दुसऱ्यांदा आलो आहे. पहिले आलो होतो पण तो व्हिडिओ एवढा लोकांनी बघितला नाही. परत मी तिथं आलेलो आहे, सह्याद्रीच्या जवळच आहे. पण काय माहिती का, मला प्रश्न पडला होता अशा वेळेस काय करायचं. माझे भरपूर जे आवडते यूट्यूबर आहेत ते एक एक महिना यूट्यूब अपलोड करत नाही आणि मला वाटतं 12-13 दिवस झालेले आहेत मी व्हिडिओ अपलोड केलेला नाही. तर विचार करत होतो की काय करू, <laughs> तर म्हणून इकडं आलो. आता आज मी तुम्हाला काय दाखवतो ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हे बघा, हे ते ठिकाण आहे जिथं मी आलेलो आहे. एकीकडे बिल्डिंग्ज आहे आणि एकीकडे सह्याद्री आहे आणि मस्त शांतता आहे इथे. थोडं पुढं जाऊन दाखवतो तुम्हाला. आतमध्ये जंगल आहे, पावसाळ्यामध्ये भरपूर लोक येतात. धबधबा पण आहे आणि व्हाळ पण आहे तिथं पुढे. इकडं शेती वगैरे आहे या साईडला. आता सध्या कोणी शेती करत नाही, पण आहे कोणाची तरी शेती वगैरे आहे इथे पुढं. आज 22 डिग्री आहे, पण असं वाटत नाही इथं आल्यानंतर की 22 डिग्री आहे. 2 दिवसापूर्वी मस्त थंडी होती, पण आता जरा गरम होते. बघा मला घाम किती आला आहे. तर एवढं काही म्हणजे गार वाटत नाही, पण बरं आहे. खुशनुमा मोसम म्हणतात ना तसं आहे. मी ॲक्च्युली गिलियन फ्लिनचं डार्क प्लेसेस नॉवेल वाचत होतो आणि माझं यायचं मन नव्हतं आज बाहेर, कारण इतकं मस्त ना तिची रायटिंग. जसं तुम्ही स्टार्ट करताना एकदम ती खेचून घेते पुस्तकामध्ये. तर ते वाचत मी एन्जॉय करत होतो. म्हटलं नाही आता आज काहीतरी कंटेंट बनवायचं आणि आपल्या सबस्क्रायबर्सना दाखवायचं, म्हणून इकडे आलो आज. तरी अपलोड करायला पाहिजे, नाही तर लोक बोर होतात. पावसामध्ये इथं चिखल असतो नेहमी. हे बघा, इथून मागच्या वेळेस ज्यावेळेस आलो होतो ना, इथं चिखल होता एकदम. आणि त्या बाजूने सूर्य म्हणून थोडंसं तुम्हाला डार्क दिसत असेल, कारण सूर्य एकदम समोर आहे. पण मस्त ठिकाण आहे, पावसामध्ये एकदम सुंदर दिसतं. आता पावसाळा गेला ना, थंडी लागली. आणि इकडं काहीतरी शेतघर वगैरे आहे वाटतं. आणि इकडं पण काहीतरी काम चालू आहे, नक्की माहीत नाही कशाचं. मस्त मोठी जागा आहे का, खेळायला मस्त आहे, पण सध्या काहीतरी तिथं होतं आहे. आणि इकडं डोंगर आहे, आतमध्ये जाऊ शकत नाही, आतमध्ये जंगलामध्ये जाणार नाही आहे मी, पण इथल्या इथं तुम्हाला दाखवतो. अजूनसुद्धा ग्रीन आहे, असं नाही की पूर्ण हे झालेलं आहे. पावसाळा गेलेला आहे, पण अजूनसुद्धा ग्रीन आहे भरपूर.
हे बघा, पावसाळ्यामध्ये इथं पूर्ण व्हाळ असतो, पण आता पाणी नाही म्हणून पूर्ण हे झालं, नाही तर एकदम क्लिअर पाणी असतं आणि पाणी वाहत असतं. आता एकदम गढूळ पाणी आहे, पण इथं लोक खेळत असतात ना. इकडून येतो तो व्हाळ. पुढे धबधबा पण आहे, पण जाऊन फायदा नाही काहीच. आता थोडी सावली पडली. आतमध्ये ट्रक जातात आहे, निशाणी दिसते इथे. वरती डोंगर, मस्त एकदम शांत झालं एकदम. वा, इथं मागच्या वेळेस आलं होतं त्यावेळेस मासे पकडले होते इथे. हा बघितलं का, हा तो वाळ आहे. आता एकदम गढूळ पाणी आहे, पण मस्त पावसाळ्यात एकदम वाहतं पाणी असतं आणि मस्त पाणी असतं. ह्या इकडून पण येते पाणी, का माहीत नाही, पण मस्त आहे. आणि हे सागाची झाड आहेत का, जंगली साग, अशीच येतात ते, नुसते येत राहतात ते. त्याची पानं पडतात, बिया पडतात वगैरे आणि येत राहतात ते. हे बघ, पूर्ण व्हाळ सुकून गेलेला आहे, त्यामुळे बोर होणार आता आपण, काहीच नाही इथे. पूर्ण डोंगराच्या किनाऱ्यापर्यंत आलेलो आहेत. हा एक रस्ता लेफ्टला जातो, एक रस्ता इथं राईटला जातो आणि इकडून आतमध्ये गेल्यावर तिथे धबधबा आहे, पण आता जाऊन फायदा नाही, काहीच दिसणार नाही, फक्त झाडी दिसेल. हा डोंगर आहे हे बघा. इथून इकडे कुठेतरी बकऱ्यांचा आवाज येतो, बकऱ्यांचा. बकऱ्या गेल्या तेव्हा बकऱ्यांचा आवाज येतो का तुम्हाला? कॅच करायला मोबाईल एवढा खूप आतमध्ये बकऱ्या. चला परत. पावसामध्ये एकदम मस्त वाटतं हे ठिकाण. भरपूर इथले स्थानिक लोक पण येतात आणि सध्या मी तर राहत नसल्यामुळं कधीतरी वर्षातून एकदा येतो. असं म्हणजे या डोंगरांमध्ये भरपूर ठिकाण आहेत लपलेली, जिथं लोक जात असतात. हे काय कसलं किडा, कुठला किडा माहीत नाही, पण एकदम ऑरेंज कलरचा आहे. हे बघा, हे बघा. <laughs> काय माहीत नाही, मस्त वाटतंय. अरे गांधील माशी वाटते ती, गांधील माशी ती. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं ना बेंडशीळ, हा रस्ता तिकडेच जाणार आहे, पण सध्या तो रोड बनलेला आहे तिकडून Panvel हायवेच आहे. तुम्हाला दाखवलं ना Panvel हायवेमध्ये, तुम्ही बघितलं नसेल तर माझा Panvel हायवेचा व्हिडिओ बघा. तिथून रस्ता पुढे झाला नाही, हा बेंडशीळपर्यंत जाणार आहे, म्हणजे धनगर फॉल वगैरे ना, तिथून कडेने त्याच्या मग एक रस्ता ह्या डोंगरामध्ये Panvel ला जाईल आणि तिकडे ते बायबल कॉलेज ना बेंडशीळला जाईल. ते इथून ते बेंडशीळ खूप जवळ असेल मग रोडनी, या साईडनी Panvel हायवेनी. तिकडून पण रस्ता आहे स्टेशनवरून, तिथून 30 रुपये घेतात, पण इकडून पण जाऊ शकाल तुम्ही फ्युचरमध्ये. आणि पूर्ण शहरातल्या बिल्डिंग्ज आहेत. समोर ती बिल्डिंग दिसते ना ग्रे कलरची, ती नवीन इंग्लिश हायस्कूल बनलेली आहे. पहिले इथे काय नव्हतं, सगळे शेती वगैरे सुद्धा झाडं होती, सगळा हा एरिया. इथपर्यंत बिल्डिंग्स पण होत्या, पूर्ण आतमध्ये होत्या त्या. आत्ता इथपर्यंत बिल्डिंग झाल्या, पण तिथं आता म्हणजे शाळा पण झाली. इथल्या मुलांसाठी खूप चांगलं आहे, कारण इथं स्कूल नव्हती पहिले, आता तर इंग्लिश हायस्कूल झाली आणि खूप चांगली आहे हायस्कूल, खूप मोठी हायस्कूल झालेली आहे. इथं वृक्षारोपण करण्यासाठी लोकं येतात, भरपूर झाडं आहेत ना इथं, लोकांनी लावले. इथले काही चांगले नागरिक ते येऊन इथं झाडं वगैरे लावतात. हा तो बघा समोर ती रिक्षा चाललेली दिसते ना, तो Panvel Highway. हे बघा समोर नाही का ते गाड्या चालल्या ना, तो Panvel Highway. Panvel हायवेच्या खूप जवळ आहेत आपण. आणि इकडं काहीतरी ग्रिल वगैरेचं काम करतात आहेत. आणि त्या साईडचा पण व्हिडिओ काढलेला आहे मी, तुम्हाला पाहिजे तर लिंक देतो, बघा तुम्ही नक्की. भरपूर व्हिडिओ काढलेले आहेत, तुम्ही जर नवीन असाल चॅनलवर ना तर नक्की बघा मागे जाऊन. खूप चांगले चांगले जंगलातले व्हिडिओ काढलेले आहेत. त्या डोंगरावरती गेलेले, एकदम आतमध्ये घन जंगल आहे जिथं बिबट्या सापडला होता, तिथला पण व्हिडिओ काढलेला आहे, तुम्ही नक्की बघा आठवणीने. थोडा व्हिडिओमध्ये आवाज येईल कारण इथं ते ग्रिल वगैरे बनवतात ते.
एक 4 वाजेनंतर इथं भरपूर फॅमिलीज नाही का इकडं फिरायला जातात आतमध्ये. आताच जायला लागले कारण की 4 वाजायला आले आणि 5 वाजेनंतर तर खूप गर्दी होते, म्हणून मी लवकर आलो होतो. नाही तिकडं भरपूर जणं बसलेले असतात ह्या रोडला. असं संध्याकाळी फिरण्यासाठी, वॉकसाठी लोक येतात. तर मित्रांनो, हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा, कमेंट जरूर करा. असं नाही की माझ्याकडे कंटेंट वगैरे नाही आहे. ॲक्च्युली मी पर्सनल लाईफमध्ये खूप बिझी आहे आणि 3-4 महिन्यापासून मला टाईम भेटत नाही, त्यामुळं व्लॉग थोडे उशिरा येतात आहे, त्याबद्दल सॉरी. पण तुम्ही माझा असा चॅनल बघत राहा, व्लॉग येत राहतील आणि तुम्ही जे रिक्वेस्ट करत असताना ते पण मी विचारात घेईन आणि तिथं जाईन. फक्त काय थोडा टाईम लागतो, काय हे यूट्यूबवर असलं म्हणून काय थोडंसं पर्सनल कामं वगैरे पण असतात, पण नक्की तिकडे जाईन. सध्या तरी जरा कठीण आहे, पण व्हिडिओज येत राहतील, त्याबद्दल काळजी करू नका. हा व्हिडिओ इथं संपवतो, खूप उशीर झालेला आहे, बघू शकता किती घाम आलेला आहे आणि घरी जायचं परत. तर आता निघतो. ओके, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटतो, तोपर्यंत tata, bye bye, thanks for watching.